हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत वेज थाळी. यासाठी मी इथं पनीरची भाजी बनवलेली आहे, कढी बनवलेली आहे आणि मसाला भात बनवला आहे आणि इथं मी चपाती बनवलेली आहे. याबरोबर आपण कांदा ठेवूयात आणि जलेबीसुद्धा ठेवूयात. तर चला, आपली वेज थाळी तयार झालेली आहे. तर बघूया वेज थाळी कसं बनवतात. तर यासाठी सगळ्यात पहिला आपण भाजी बनवूयात. भाजी बनवण्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे आणि याला असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कच्चं खोबरं आहे तर त्याला या पद्धतीने आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये मी इथं तीळ घेतलेला आहे, थोडे धने घेतलेले आहेत आणि थोडं जिरं घेतलेलं आहे. हे जे तिन्ही जिन्नस आहेत त्यांना असं छानसं आपण भाजून घेऊयात. थोडं भाजल्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलेलं आहे त्याला कट करून तेही यामध्ये घालून घेऊयात. तर चला, याला मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर चला, त्याच कढईमध्ये आता आपण घालून घेऊयात तेल. तेल थोडं गरम झाल्यानंतर मी इथं कांदा कापून घेतलेला आहे असं उभ्यामध्ये. तर आपल्याला ग्रेव्ही बनवायचं आहे, त्यासाठी असे मी 2 ते 3 कांदे कापून घेतलेले आहेत आणि ते हे ग्रेव्हीसाठी मी असं बनवत आहे. तर तेलामध्ये हे जे कांदा आहेत आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. इथं मी आलं आणि लसूण असं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर चला, मी इथं टमॅटो घेतलेले आहेत, एकदम लाल आणि पिकलेले टमॅटोंचा तुम्ही इथं यूज करा. तर बघा, टमॅटोसुद्धा मी यामध्ये इथं घालून घेतलेले आहेत आणि यांनाही छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, जेमतेम आपले जे हे जिन्नस आहेत अर्धे असे शिजलेले आहेत. तर चला, आता मी इथं थोडेसे काजू जे आहेत ते भिजत घातले होते, तर ते काजूसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. जवळजवळ 2 तासासाठी आपल्याला काजू भिजत घालायचे आहेत, यामुळे आपल्या ग्रेव्हीची जी टेस्ट आहे खूपच छान होते. तर चला, हे थंड व्हायला देऊयात आणि आपण पहिला जे मिक्सरमध्ये बारीक करायला टाकलं होतं ते असं बारीक करून घेऊयात आणि यामध्ये थोडं पाणी घालून असं पेस्ट करून घेऊयात. आता उरलेली जी आहे ही सुद्धा आपण पेस्ट बनवून घेऊयात. तर चला, त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. तर चला, तेल थोडं गरम होऊ देऊयात. आता यामध्ये आपण जे पेस्ट बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपण याला असं छानसं हलवून घेऊयात. आणि टमॅटो आणि कांद्याचं जे आपण पेस्ट थंड व्हायला दिलं होतं तेही आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर चला, तोपर्यंत हे शिजत आहे तोपर्यंत आपण तीही ग्रेव्ही अशी बारीक करून घेतलेली आहे. तर चला, तीही आपण यामध्ये घालून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे मी तीही ग्रेव्ही यामध्ये घातलेली आहे. आता चला, सगळं मिळून आपण छानसं असं हे तेलामध्ये असं भाजून घेऊयात.
तर बघा 1 मिनिटासाठी तुम्ही याला भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. मसाल्यासाठी मी इथं घेतलेला आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर चला आता मी इथं घेतलेला आहे 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. आणि हे तिन्ही जिन्नस छानसा असं आपण या ग्रेव्हीमध्येच घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला असं आपण मिक्स करता करता तर बघा याचा कलर खूप छान झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून थोडं आपण पाणी घालून ह्या ग्रेव्हीमध्ये असं मिक्स करून घेऊयात. ग्रेव्ही छानशी शिजल्यानंतर आपल्याला यामध्येही पाणी घालायचं आहे. तर चला यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. स्वादानुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि चला मी इथं पनीरचे तुकडे असे कट करून घेतले होते. मी 250 ग्रॅम पनीरचा इथं यूज केलेला आहे. तर चला हे पनीरचे तुकडे पण मी यामध्ये असे घातलेले आहेत. आणि बघा आपली ही भाजी इथं तयार झालेली आहे. झटकीपट अशी ही भाजी बनते. तर इथं मी कसुरी मेथी घातलेली आहे. तर बघा आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर बघा असे आपण ह्याला एक उकळी आल्यानंतर आपण हे बंद करूयात आणि पुढची रेसिपीकडे जाऊयात. तर चला आता आपण कढी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं दही घेतलेली आहे. दहीला असं पहिला छानसं असं फेटून घेऊयात. तर बघा दही फेटून झाल्यानंतर मी इथं घातलेलं आहे बेसन. तर बेसन मी 1.5 चमच घातलेलं आहे. इथं हे चणा डाळीचं पीठ आहे. इथं मी हळद पावडर घातलेली आहे. हे दोन्ही जिन्नस असं छानसं आपण ह्या दह्यामध्येच असं मिक्स करून घेऊयात. शक्यतो दही जे आहे ते असं आंबट असू नये, म्हणजेच आपली कढी जी आहे ती खूपच छान बनते. तर चला वुडन विस्कच्या सहायताने आपण असं छानसं याला घुसळून घेऊयात. आता मी इथं थोडं पाणी घातलेलं आहे आणि हेही सुद्धा असं पाणी घातल्यानंतर याला छानसं असं घुसळून घेऊयात, म्हणजे सगळं जिन्नस जे आहे एकसारखं मिक्स होतं. आता एका पातेल्यामध्ये थोडं तेल काढून घेऊयात. तर चला तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊयात मोहरी. आता चला मोहरी तडतडलेली आहे, यामध्ये थोडं जिरं पण घालून घेऊयात. आणि आता यामध्ये मी घालत आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊयात हिरवी मिरची. तर हिरवी मिरची मी इथे एकच घेतलेली आहे. आता आलं लसणाचं पेस्ट घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसूण मी एकत्र कापून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं हिंगसुद्धा मी घातलेलं आहे आणि हे छानसं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर चला, हे असं छान शिजलेलं सुद्धा आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. हे छानसं असं हलवून घेऊयात. कोथिंबीर यामध्ये घातल्याने जी कढीची चव आहे ती खूपच छान होते. तर चला, हे असं छानसं शिजल्यानंतर आपण जे ताक घुसळून ठेवलं होतं ते ताक यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे आणि हे सगळं जिन्नस आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर चला, आता थोडं पाणी घेऊयात आणि हेही यामध्ये घालून घेऊयात आणि याला छानसं एक उकळी येऊपर्यंत शिजवून देऊयात. आता यामध्ये मी इथं मीठ घातलेलं आहे. आता चला, हे छानसं हलवून घेऊयात आणि याला छानशी अशी उकळी येऊन देऊयात. उकळी आल्यानंतर याचा कलर फुल चेंज होतो. तर बघा, याला छानशी उकळी आलेली आहे. तर आपली कढी तयार आहे. तर मी इथं कोथिंबीर घालून याला सर्व केलेलं आहे. आता आपण बनवत आहोत मसाला भात. मसाला भात आपण कुकरमध्येच बनवत आहोत. तर चला, इथं तेल घातलेलं आहे मी आणि इथे 1 चमचा मी यामध्ये तूप घातलेलं आहे. 1 ते 2 चमचा तुम्ही इथं तुपाचा वापर जरूर करा, म्हणजेच आपला जो भात आहे खूप छान बनतो. इथं मी मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. हे तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि मी इथं घातलेला आहे तमालपत्र आणि आलं लसणाचं पेस्ट मी इथं घातलेलं आहे. तर चला, हे सगळं असं छानसं हलवून घेऊयात. कुकरमध्ये खूपच छान आणि झटपट असा आपला हा भात बनतो. तर इथं मी डाळ घातलेली आहे, हरभरा डाळ आणि थोडेसे कच्चे शेंगा घातलेले आहेत आणि यांना चांगला असा हलवून घेऊयात. थोडंसं हिंग घालून घेऊयात आणि इथं मी डब्बू मिरची घेतलेली आहे कापून आणि थोडं वांगं घेतलेलं आहे आणि बटाटे, हे तिन्ही जिन्नस छानसं असं कट करून घेतलेलं होतं मी आणि थोडं कोथिंबीरसुद्धा घातलेलं आहे आणि यांना छानसं असं आपण हलवून घेऊयात, म्हणजे तेलांमध्ये हे जे भाज्या आहेत छान शिजतात. आणि मी इथं तांदूळ घेतला होता, तो तांदूळ अर्धा तासापूर्वी भिजत घातला होता, तर तो तांदूळसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर चला, यामध्ये हळद पावडर घालून घेऊयात आणि मी इथं घालत आहे गरम मसाला 1 चमचा आणि धनिया पावडर 1 चमचा, म्हणजे धने पावडर 1 चमचा. आता चला, आपण यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेऊयात, कारण मी इथं मिरचीचा यूज केलेला नाही. जर तुम्ही हिरवी मिरचीचा यूज करणार असाल तर तुम्ही काश्मीरी लाल पावडर स्किपसुद्धा करू शकता. चवीनुसार मी इथं मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं असं छानसं हलवून घेऊयात आणि चला यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर बघा, जेवढा तांदूळ आहे 1 वाटीला 1 वाटी असं तुम्ही जर पाणी घातलं तर आपला भात हा असा सुटसुटीत बनतो आणि मऊ पाहिजे असेल तर 1 वाटीला 2 वाटी तुम्ही पाणी घालून घ्या. आता चला, 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी हे काढलेलं आहे. वरून असं मी कोथिंबीर घातलेलं आहे. तर बघा, भात किती छान बनलेला आहे. तर एक वेळेस मी तुम्हाला हलवून दाखवते की आपला भात हा किती छान असा बनलेला आहे.
तर चला इथं आपलं भातसुद्धा तयार झालेलं आहे. तर चला आता आपण चपाती बनवूयात. चपातीचं पीठ मी पहिलाच मळून ठेवलं होतं. अशा प्रकारे आपण फटाफट चपाती बनवून घेऊयात. तर बघा, चपाती बनवताना मधल्या साईडला असं तेल लावून तुम्ही असं दुमडून घेतलात तर आपली जी चपाती आहे ती खूप अशी छान आणि फुगते. तर चला अशा प्रकारे दुमडल्यानंतर परत पिठामध्ये आपण याला बुडवूयात आणि अशी छानशी चपाती बनवून घेऊयात. तर चला आपली चपाती बनवत आहे तोपर्यंत Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा वेज थाळीची रेसिपी किती छान बनलेली आहे, तुम्ही ही लास्टपर्यंत जरूर बघा आणि एकदम झटक्यात आणि पटापट तुम्ही अशी ही जी आहे वेज थाळी रेसिपी बनवू शकता. तर बघा अशी प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे. वरून याला असं तेल लावूयात आणि तव्यावर टाकून याला छानसं असं भाजून घेऊयात. तर चला पटापट आपण याला भाजून घेऊयात. तर चला चपाती आता पलटून घेऊयात आपण. असं तेल लावायचं आहे, पलटून घ्यायचं आहे. तर बघा चपाती किती छान बनलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही चपाती बनवा आणि फटाफट आपण वेज थाळी सर्व करूयात. तर गरम गरम अशी चपाती करून तुम्ही गरमागरम वेज थाळी रेसिपी अशी सर्व करू शकता. तर चला पटापट आपण भाजी वगैरे अशी ताटामध्ये घालून घेऊयात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट्स करून कळवा. तर चला इथं ताटामध्ये पटापट सर्व करून घेऊयात. तर सगळ्यात आधी मी इथं घालून घेतलेलं आहे पनीरची भाजी. आता चला एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे कढी. तर बघा आपल्या कढीला किती छान असा सुरेख रंग आलेला आहे. भाताला मी असा वाटीमध्ये काढून घेतलं होतं आणि अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे. यावर गरमागरम तुम्ही तूप घालू शकता. आणि चला इथं मी 2 चपाती घेतलेल्या आहेत आणि कच्च्या कांद्याबरोबर आणि गोड गोड जलेबीबरोबर आपण याला असं सर्व करू शकता. तर चला आपण इथं पाणीही ठेवू शकता. तर प्लीज Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. Thanks for watching. धन्यवाद.